गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री दर्लिंग देवस्थान यात्रेनिमित्त पंढरपूर तालुक्यातील मगरवाडी या गावात भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित करण्यात आले होते. या निकाली कुस्ती स्पर्धेसाठी उद्योजक व मोहोळ मतदारसंघाचे भावी उमेदवार राजाभाऊ खरे यांच्याकडून तीन लाख रुपयांचं प्रथम पारितोषिक उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड व Maharashtra केसरी पैलवान बाला रफी शेख यांच्या लढतीसाठी देण्यात आली होती. यावेळी राजू खरे यांचे कुस्ती मैदानात आगमन होताच जंगी स्वागत करत कुस्ती मैदानाचे आयोजक महान भारत केसरी पैलवान योगेश बोंबाळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी दोन हजार चोवीसच्या Maharashtra केसरी ठरलेले सिकंदर शेखसह अन्य नामांकित पैलवानांची उपस्थिती लाभली गेली. यावेळी मोहोळ मतदारसंघातील कुस्तीच्या क्षेत्रातील प्रत्येक कुस्ती मैदानात राजू खरे यांचे दातृत्व किंवा दाता हा एकच शब्द अनेकांच्या कानी पडत आहे. म्हणूनच कर्तृत्व, नेतृत्व व दातृत्व असा त्रिवेणी संगम असलेले नेतृत्व म्हणजे राजाभाऊ खरे यांच्याकडे पाहिलं जातंय. यावेळी प्रथम क्रमांकाच्या बक्षिसासाठी पैलवान महेंद्र गायकवाड व पैलवान बाला रफी शेख यांची कुस्ती उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते कुस्तीला सुरुवात झाली आणि काही क्षणातच बाला रफिक शेख यांना महेंद्र गायकवाड यांनी आसमान दाखवत चितपट केले. पैलवान महेंद्र गायकवाड यांना राजाभाऊ खरे यांच्याकडून चांदीची गदा सुपूर्द करण्यात आली. यावेळी गोपाळपूर ग्रामपंचायतीचे सरपंच अरुण बनसोडे, नेपतगावचे सरपंच पांडुरंग परकाळे, आंबेगावचे माजी सरपंच प्रकाश माळी, बेगमपूर सरपंच प्रकाश सपाटे, संजय मस्के, राजेश चंदनशिवे सर, पांडुरंग तात्या डोंगरे, समाधान बाबर, उमाकांत करंडे, सोनू शिंदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
ची यात्रा सालाबादप्रमाणे याही वर्षी अठरा मे दोन हजार चोवीस दुपारी चार ला सुरू झालेले ऐतिहासिक मैदान पंढरपूर तालुक्यामध्ये मगरवाडी गाव आणि दर्लिंग यात्रा साजरी केली जाते. देवस्थान यात्रा पंच कमिटीच्या वतीनं गावाला मिळून यावर्षी घेतलेला भला मोठा कार्यक्रम आणि हप्ती बांधण्याचा सलामीलाच प्रयत्न महेंद्र गायकवाड ज्युनियर नॅशनलचा भारतातला नंबर वनचा पैलवान आणि जगातला नंबर दोनचा पैलवान कब्जा घेऊन घुटना आणि घुटना डावावरती महेंद्र बाहुबली चारशे पाच निघालेला आहे. महानगरीपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्यांचा आटोकाट प्रयत्न चाललेला आहे ते समाजसेवेची आस घेतलेला लाल मातीतला अनेक पैलवानाचा जिव्हाळ्याचा माणूस सन्मान्य राजाभाऊ खरे यांचे या मैदानासाठी आगमन झालेलं आहे. त्यांचं हे कुस्ती मैदान, ही कुस्ती कमिटी स्वागत करते. Maharashtra च्या मुख्यमंत्री साहेबांच्या पर्यंत सोलापूर जिल्ह्यातला सिकंदर शेख Maharashtra केसरी झाल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांची भेट घडवून आणणारे, लाल मातीला फार मोठी वेळ देणारे राजाभाऊ खरे साहेब सिकंदर शेख सारख्या गरीब सिकंदर शेखला पाच लाख रुपये देणारे. बऱ्याच जणांकडे धन आहे पण दान कुठं करावं हे कळत नाही. खऱ्या अर्थानं या लाल मातीमध्ये जो आपली वेळ देतो, लाल मातीमध्ये खर्च करतो, त्या माणसाचा काळ किती सुवर्ण काळ असू शकतो. काम केले या Maharashtra मध्ये गरिबांच्या मुलाला कर्नाटकातल्या, Maharashtra तल्या, अगदी दिल्ली, हरियाणा, पंजाब, त्या काळचे पाकिस्तानचे सुद्धा पैलवान भारतात यायचे. त्या सर्व पैलवानाला कोल्हापूरच्या संस्थानामध्ये आधार दिला. म्हणून आज कित्येक वर्षानं शंभर सव्वाशे वर्षे होऊन.